श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपण चर्चा करणार आहोत सातत्यानं कमी होत असलेल्या महागाईबाबत. श्रोते हो, गेल्या काही वर्षांपासून महागाईचा दर कमी होताना दिसत आहे. सरकारच्या विविध उपाययोजनांमुळे देशातील महागाईचं परिमाण असलेले निर्देशांक स्थिरावत आहेत. महागाई निर्देशांक हा अर्थव्यवस्थेतील सर्वात महत्त्वाच्या आर्थिक निर्देशांकांपैकी एक निर्देशांक आहे. वस्तू आणि सेवांच्या किमती वाढणं म्हणजे महागाई होय. यामुळे अर्थातच पैशाची क्रयशक्ती कमी होते. महागाईचा परिणाम ग्राहकांच्या दैनंदिन जीवनावर होत असतो. हीच महागाई देशाच्या आर्थिक धोरणांची दिशाही ठरवत असते. ग्राहकांचा खर्च ठरवते आणि सरकारची धोरणात्मक वाटचालही निश्चित करते. गेल्या म्हणजे मे महिन्यातील ग्राहक आणि घाऊक किंमत निर्देशांक कमालीने खाली आल्याचा दिलासा अनुभवायला मिळाला. अशा या महागाई कमी होण्याची नेमकी कारणं काय असावीत याबाबत जागतिक आर्थिक घडामोडींचे विश्लेषक डॉक्टर रामकृष्ण कशेळकर सांगतात.
गेल्याच आठवड्यामध्ये सरकारने इन्फ्लेशनची आकडेवारी प्रसिद्ध केली आणि मे महिन्यासाठी कन्झ्युमर प्राईस इन्फ्लेशन आणि होलसेल प्राईस इन्फ्लेशन हे एका नीचांकाला जाऊन पोचल्याचं सगळ्यांना लक्षात आलं. कन्झ्युमर प्राईस इंडेक्स जे आहे ते two point eight two percent inflation दाखवते आहे, तर होलसेल प्राईस इंडेक्स आहे ती zero point three nine percent एवढं महागाईचा दर दाखवते आहे. कन्झ्युमर प्राईस इंडेक्समधला जो महागाईचा दर आहे हा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासूनचा म्हणजे सहा वर्षातला एक निचांकी दर आहे. भारतासारख्या देशात जिथे सात ते साडेसात टक्क्याचा वार्षिक महागाई दर हा अनेक दशकांपासून कायम आहे आणि दोन हजार नऊ दहापासनं दोन हजार तेरापर्यंतच्या काळात तर आपण दहा बारा टक्क्यांचा इन्फ्लेशन रेट बघितलेला आहे. या पार्श्वभूमीवर हा जो कमी आलेला जो महागाई दर आहे हा नक्कीच आश्चर्यजनकही आहे आणि सुखावह देखील आहे. आपण सगळ्यात आधी हे बघू की इन्फ्लेशन जास्त असणं किंवा कमी असणं हे चांगलं वाईट हे कशा दृष्टीने ह्याच्याकडे बघायचं असतं. तर महागाई ही एक कुठल्याही इकॉनॉमीचा एक स्थायी भाव आहे हे आपण पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. थोडंसं इन्फ्लेशन हे कुठल्याही इकॉनॉमीच्या वाढीसाठी पूरक असतं, परंतु ही महागाई खूप मोठ्या प्रमाणावर वाढणं, साडेसात आठ टक्के किंवा दहा बारा टक्क्यावरती जाणं हे नक्कीच सगळ्यांसाठीच चुकीची गोष्ट असते, वाईट असतं, घातक असतं. इन्फ्लेशन हा एक प्रकारे जनतेवरती लावलेला अप्रत्यक्ष करच आहे असं इकॉनॉमिस्ट मानतात. तेव्हा जितका महागाई दर कमी तितकं जनसामान्यांसाठी ही नक्कीच चांगली गोष्ट आहे.
श्रोते हो, भारतात महागाईचं मोजमाप मुख्यत्वे दोन निर्देशांकांवर आधारित आहे. एक म्हणजे ग्राहक किंमत निर्देशांक, हा ग्राहकाच्या पातळीवरील किरकोळ महागाई मोजतो, तर घाऊक किंमत निर्देशांक हा घाऊक बाजारातील किमतींचं मूल्यमापन करतो. पूर्वी घाऊक किंमत निर्देशांकांवर आधारित विविध निर्णय घेतले जात असत, मात्र आता ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित व्याजदर वगैरे निर्णय अधिक महत्त्वाचे मानले जातात. देशातले महागाईचे प्रवाह बदलल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महागाईच्या दरात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात चढ उतार नोंदले गेले. त्याची कारणमीमांसा करताना डॉक्टर कशेळकर म्हणतात,
आता हा महागाई दर ठरतो कशावरून? तर एक ढोबळमानाने आपण जर विचार करायचा प्रयत्न केला तर एका इकॉनॉमीमध्ये किती मागणी आहे आणि त्याला किती पुरवठा आहे ह्याच्या गुणोत्तराप्रमाणे, यांच्या परस्पर संबंधाने प्राइसेस ज्या आहेत, किमती ठरल्या जातात. यालाच आपण मार्केट इकॉनॉमी म्हणतो. आणि जर का ह्याच्यामध्ये मिसमॅच असला की मागणी जर पुरवठ्यापेक्षा खूप जास्त असली तर साहजिकच बाजारातल्या किमती आहेत, बाजारभाव आहेत सगळ्याच गोष्टींचे, हे वाढायला लागतात आणि आपल्याला एक प्रकारचं महागाई वाढताना दिसून येते. ज्या अर्थी महागाई दर आत्ता कमी आहे याचाच अर्थ आपण असा निष्कर्ष नक्कीच काढू शकतो की मागणी आणि पुरवठा ह्याच्यामधलं जे परस्पर संबंध आहे हा सुदृढ आहे. जेवढी मागणी आहे तेवढा किंवा त्याच्यापेक्षा काहीसा जास्त प्रमाणात पुरवठा येतो आहे. आता असं होण्यामागे काय कारण असेल? देशांतर्गत मागणी कमी होते आहे म्हणून पुरवठा पुरेसा व्हायला लागला आहे असं कारण आहे का? तर तसं विचार करण्यासारखी आत्ता परिस्थिती नाही आहे. कारण आपण बघितलं मार्च क्वार्टरचे जे जी डी पी ग्रोथ आकडे होते ते seven point four percent growth आपली झालेली आहे जी डी पीमध्ये. आणि ही आपण जी डी पी ग्रोथ जी असते ही आपण रिअल ग्रोथ पकडतो, म्हणजे ह्याच्यात इन्फ्लेशनचा काही भाग नसतो. हा इकॉनॉमीमध्ये निर्माण झालेली जास्तीची मागणी जी आहे ती ह्या आकड्याने दर्शवली जाते. त्यामुळे भारतीय इकॉनॉमीमध्ये वाढ होते आहे, सुदृढ चांगल्या पद्धतीने वाढ होते आहे आणि ती ह्या जी डी पी ग्रोथ रेटमध्ये आपल्याला दिसून येते आहे.
श्रोते हो, देशातील सर्वसामान्यांसाठी चिंतेची बाब राहिलेली महागाई कमी करण्यासाठी प्रसंगी सरकारनं संबंधित नियामक यंत्रणांना मार्गदर्शन केलं. त्यानुसार दीर्घकालीन ठोस धोरणं आखली गेली. वित्तीय तुटीवरील नियंत्रण हाही उद्देश त्यामागे आहे. या संदर्भात डॉक्टर कशेळकर नमूद करतात,
महागाई कमी होत असली तर ह्याचाच अर्थ आपल्याला असा काढावा लागेल की भारताअंतर्गत असलेला वस्तू आणि सेवांचा पुरवठा आहे तोही त्याच वेगाने वाढायला लागलेला आहे, किंबहुना थोडासा जास्त वेगाने वाढतो आहे मागणीपेक्षा.
आता देशांतर्गत असणाऱ्या वस्तू आणि सेवांचा पुरवठा हा आपण आयातीमार्फत देखील वाढवू शकतो. असं नाही आहे की देशांतर्गत प्रोडक्शन असल्यामुळेच वाढतो आहे, तर तसं आहे का हे देखील आपण बघू शकतो. तर आपण आता गेल्याच आठवड्यात उपलब्ध झालेले भारताचे जे आयात निर्यातीचे जे आकडे आहेत हे बघितलं तर असं दिसून येतं की आयातीमध्ये किंवा आयात निर्यातीमध्ये असलेल्या व्यापार तूट आहे त्या व्यापार तुटीमध्ये काही फार मोठा फरक पडलेला नाही आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने आपली निर्यात वृद्धी होते आहे त्याच साधारण दराने आपली आयात वृद्धीसुद्धा झालेली आहे. त्यामुळे आयातीतून हा पुरवठा वाढलेला आहे का तर असं मानायला आत्ता तरी जागा नाही आहे. त्यामुळे आपण तार्किकदृष्ट्या विचार केला तर असं विचार करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे, निष्कर्ष काढणं की देशांतर्गत पुरवठा जो आहे, भले शेतमालाचा असेल, मॅन्युफॅक्चर्ड गुड्सचा असेल किंवा कुठल्याही पद्धतीच्या सेवांचा असेल, तर तो आपला वाढतो आहे आणि त्याच्यामुळे मागणी आणि पुरवठा हे एकमेकांशी मिळते जुळते होत असल्यामुळे आपल्या महागाई दरावरती किंवा किमती वाढण्यावरती एक प्रकारचं बंधन पडलेलं आहे. आणि ह्या महागाईचा दर आटोक्यात राहण्यामागे अनेक दीर्घकालीन कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात मोठं, आपण जर एक आठ दहा वर्षांपूर्वीचा विचार केला तर ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये भारत सरकारने एक मोठा त्यावेळच्या त्या दृष्टीने एका दृष्टीने बघ बघितलं तर क्रांतिकारी निर्णय घेतला. रिझर्व्ह बँकेला मॅन्डेट दिला की ज्याला आपण इन्फ्लेशन टार्गेटिंग मेकॅनिझम असं म्हणतो, की चार टक्क्याचं इन्फ्लेशन मेंटेन करणं ही आर बी आयची जबाबदारी आहे. त्याला प्लस ऑर मायनस टू पर्सेंटचा बँड त्यांनी क्रिएट करून दिला, म्हणजे दोन टक्के ते सहा टक्के ह्याच्यामध्ये इन्फ्लेशन राहिलं पाहिजे. आणि आर बी आयने त्या दृष्टीने त्यांची ही प्रायमरी त्यांचं उद्दिष्ट ठेवून इन्फ्लेशनप्रमाणे त्यांचे इंटरेस्ट रेट्स सेट करावेत ही एक क्लिअर मॅन्डेट गव्हर्नमेंटने त्यांना दिलं. आणि त्याला अनुसरून पुढील वर्षांमध्ये भारताची जी वित्तीय तूट, आपण ज्याला फिस्कल डेफिसिट अशी टर्म वापरली जाते, ही कशी कमी कमी आटोक्यात आणता येईल आणि कमी कमी करत राहता येईल ह्यासाठी सरकारने पावलं उचलली. त्यालाच आपण फिस्कल कन्सॉलिडेशन अशी एक टर्म वापर वापरतो. त्याच्या अनुषंगाने सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस सालात आपली जी वित्तीय तूट आहे जी डी पीच्या चार पॉईंट आठ टक्के एवढ्या लेव्हलवरती कमी केलेली होती आणि पुढल्या वर्षीसाठी ती चार पॉईंट चार टक्क्यावरती आणण्यात येईल असं टार्गेट ठेवलेलं आहे. वित्तीय तूट जेवढी कमी तेवढं सरकारकडनं निर्माण होणारा पैसा म्हणा, छापणारे नवीन छापले जाणारे पैसे याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे मागणी वाढण्यासाठी जो एक कारण कारणीभूत ठरतं की खूप पैसा इकॉनॉमीमध्ये आला आणि तेवढी जर प्रोडक्शन नसलं होत तर त्याच्यामुळे मागणी वाढत जाते आणि किमती वाढत जातात.
तर हा जो एक प्रकारचा त्याचा दीर्घकालीन परिणाम असतो तो रोखण्यासाठी वित्तीय तूट भरून काढणं किंवा कमी कमी करत जाणं हे फार महत्त्वाचं असतं आणि ते आपले सरकारने गेल्या काही वर्षांमध्ये टार्गेट ठेवून आणि त्याच्यासाठी उपाययोजना मुद्दामून करून अचीव करत आणलेलं आहे.
श्रोते हो, भारतासारख्या मोठ्या अर्थव्यवस्थेमध्ये महागाई नियंत्रणात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महागाईमुळे आर्थिक स्थैर्य, सामाजिक समतोल आणि नागरिकांचं जीवनमान यावर परिणाम होतो. त्यामुळेच भारतीय रिझर्व्ह बँक आणि सरकार यांनी वेळोवेळी पूरक निर्णय घेतल्यानं भारताला अधिक स्थिर आणि समतोल आर्थिक प्रगतीच्या ध्येयाकडे मार्गक्रमण करता येत आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन रश्मी पाटकर.